येळूरमध्ये आमच्याच गावात आहे आणि इथं साप आहे. एवढी सगळी भरपूर लाकडं होती, काढली, सगळ्यांनी सहकार्य पण केलं आणि इथं साप दिसून आलाय.
हाय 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 हाय.
बघ, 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 हा बघ.
आणि बरोबर उंदराच्या मागेच एक येणार आहे, उंदराच्या मागे बरोबर तो साप असा यालाय.
हं.
बिल बघा कुठे इकडं.
इकडे मॅडम, इकडे बघ.
नाही नाही, राहू दे, दिसायला साप हातामध्ये आलाय. चला तिकडे.
ए चला बाई नो, आणि इथपर्यंत भरा बघा लाकडं ती.
मला दाखवा उजेड, नाही तर जाशीला पुढे तुम्ही.
नाही नाही, जात नाही घ्या, तुम्हाला सोडून कसं करणार?
घोणस आहे आणि उंदीर पण खाल्लाय त्यांना, बघू शकता. उंदरं भरपूर होती तिथं. लाकडं वगैरे आपण ढीग असं रचून ठेवतो. घराच्या शेजारी अजिबात असं ठेवायचं नसतंय, कारण असे साप यायची शक्यता दाट असते. ठीक आहे, पहिला आधी ह्याला पॅक करूया.
बॅग कुठे ठेवायचं ते?
अंदाजे तीन वर्षाचा हा घोणस जातीचा साप आहे मित्रांनो. बघा, अशा पद्धतीने अटॅक करायचा प्रयत्न करतोय हा साप आणि असे झटके देऊन नुसता पळ काढण्याचा प्रयत्न करतो किंवा चावू शकतोय. त्यामुळे सांभाळून ह्या सापाला पकडायची गरज आहे.
तेवढं आणि काय ग- आता गरवा ठेवणार का पिवळा ठेवणार?
घोणस आहे, पहिला आधी पॅक करायचं, त्याला हे केलं डिसिजन. बघितलं तुम्ही, झटके मारून कसा तो माझ्या हातातनं सुद्धा सुटला.
बाहेर काय कुठं एवढ्या जवळ कसं लाकडं.
त्यामुळे अडचण पण फार आहे. घराच्या शेजारी आजूबाजूला असा कचरा अजिबात ठेवू नका, नाहीतर मग साप येण्याची शक्यता दाट असते. किंवा चुकून महिला वगैरे पाणी तापवण्यासाठी किंवा असा हात वगैरे घालतात, चुकून बाईट होऊ शकते, त्यामुळे सांभाळून राहा. व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.